न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांना कठोर शिक्षा द्या, निवेदनाद्वारे मागणी. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर झालेला भ्याड हल्ला हा केवळ एका व्यक्तीवरील हल्ला नव्हे, तर संपूर्ण भारतीय न्यायव्यवस्थेवरील व लोकशाही व्यवस्थेवरील गंभीर हल्ला आहे. म्हणून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा देण्यात यावी, तसेच भविष्यात न्यायमूर्तीच्या सुरक्षेसंदर्भात आवश्यक ती उपाययोजना करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन दुपारी 1 वाजता नांदुरा तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीने तहसीलदार मार्फत राष्ट्रपतीला देण्यात आले. यावेळी तालुक्यातील पत्रकारांसह वकील, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
त्याचे न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती गवई साहेब, भूषण गवई साहेब यांच्यावर जो न्यायालयीन कामकाजादरम्यान वकिलांनी भ्याड हल्ला केलेला आहे, त्यासाठी आज आम्ही पत्रकार बांधव तसेच सर्व भारतीय नागरिक यांनी राष्ट्रपती यांना तहसीलदारमार्फत निवेदन देण्यात आलेले आहे. हा जो हल्ला झालेला आहे, हा हल्ला लोकशाहीवर झालेला आहे. या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. जर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जर सुरक्षित नसतील तर हा अतिशय गंभीर असा हे आहे, प्रकार आहे. याबद्दल जो आरोपी आहे त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याकरिता सर्व पत्रकार बांधव व भारतीय नागरिक यांनी आज निवेदन दिलेलं आहे.